सो हॅलो फ्रेंड्स, नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला व्हिडिओला करूया स्टार्ट. आणि जे नवीन असेल त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, OM JAGTAP TECH. तर मित्रांनो, आज आपण बात करणार आहे की आता सध्या ट्रेंड चालू आहे म्हणजे कशाचा, सॉन्गचा, बॅकग्राऊंडचा. आपण जे बॅकग्राऊंड म्युझिक ॲड करतो, आता माझ्या व्हिडिओला तुम्ही बॅकग्राऊंड म्युझिक ऐकत असाल तर भरपूर जण बोलत असाल, यार हे बॅकग्राऊंड म्युझिक कुठून लावता, यांना का बरं कॉपीराईट नाही येत. तर मित्रांनो, आम्ही कॉपीराईट म्हणजे कॉपीराईट फ्री म्युझिक वापरतो. तुम्ही जे वापरता ते कॉपीराईटवाले वापरता. तुम्ही कोणत्या पण वेबसाईटवरून, यूट्यूबवरून फॉरवर्ड करता, व्हिडमेटवर करता आणि डाउनलोड करता आणि सरळ त्या आपल्या व्हिडिओला लावून. तर अशी चूक नाही करायची मित्रांनो, ही चुकीची ट्रिक आहे. भरपूर काही काही यूट्यूबर काही काही सांगितलं असेल, होत असेल चुकून, तर सोडून द्या. आपला भाऊ आपल्यासाठी मराठीमध्ये घेऊन आला ही ट्रिक, तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. तर आता म्युझिक कुठून घ्यायचे, तर मित्रांनो तुम्हाला क्रोमवरती जायचं आहे. क्रोमवरती आता बघा, क्रोमवरती गेल्यानंतर तुम्हाला youtubestudio.com search करायचं. तर youtubestudio.com search केल्यानंतर तुम्ही पहिली वेबसाईट बघू शकता, तुमचा यूट्यूब स्टुडिओ ओपन होतो. तर यूट्यूब स्टुडिओ ओपन झाल्यानंतर खाली यायचं, तिथं कोपऱ्यात आपलं अकाउंट साईन होतं. त्याच्यानंतर या साईडला भरपूर लाईन्स दिलेल्या आहेत. तर इथं खाली एक म्युझिकची लाईन दिली, बघू शकता. मी आता तुम्हाला तिथं रे करून दाखवतो. तर बघा, तिच्यावरती क्लिक करायचं. तिच्यावरती क्लिक केल्यानंतर बघू शकता एवढ्या स्क्रीनवरती लायब्ररी आली, यूट्यूब म्युझिक लायब्ररी. याच्यामधून तुम्ही कोणचे पण जर सॉन्ग घेतले ना, बॅकग्राऊंड म्युझिक असो किंवा एखादा फायर असो किंवा एखादी स्लॅप असो किंवा अजून भरपूर काही असो, लाफिंगचं असो. सो मित्रांनो, तुम्ही इथून फ्रीली एकदम म्युझिक वगैरे डाउनलोड करू शकता. आणि तिथं बघा, आता तुम्ही डाउनलोड करून दाखवतोच तुम्हाला, तो स्क्रीनवर बघू शकता तुम्ही, आता स्क्रीनवर बघा आता. सो मित्रांनो, असं असं करायचं डाउनलोड हे म्युझिक. आणि हे डाउनलोड झाल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता, हे आपल्या क्रोमवरती डाउनलोडमध्ये जायचं, क्लिक करायचं आणि इथं ते म्युझिक जातं. तर प्ले करून बघू आता. बघा किती छान वाजतंय मित्रांनो, बघा किती भारी आवाज येतोय. तर बघा, अशा प्रकारे बॅकग्राऊंड म्युझिक ॲड करत चला. इथून डाउनलोड करा, काय डाउनलोड करायचं, बाकीच्या कोणत्या वेबसाईटवरून घेऊ नका, त्याच्यामुळे तुम्हाला कॉपीराईट क्लेम येतो. तर मित्रांनो, 2 मिनिटात मी तुम्हाला सांगितलं आहे की कुठून कुठून म्युझिक घ्यायचे, बॅकग्राऊंड कसं ॲड करायचं. तर चला, व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच सबस्क्राईब करा OM JAGTAP TECH या चॅनलला. तुमच्यासाठी मराठीमध्ये व्हिडिओ घेऊन आलोय भाऊ मी. आपली मराठी भाषा आपल्याला जपायची आहे. तर चला, जय श्रीराम, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.